नमस्कार नमस्कार मित्रांनो, बघू शकता MS 16 नगरची पासिंग आहे आणि 10 पाठी भाऊला दिलेले आहे. मित्रांनो, या पाठींचा सकाळीच मी व्हिडिओ टाकला की आपल्याला पाठी द्यायच्या आहेत. पहिले व्यवहार झाला होता, पण त्याच्यानंतर कॅन्सल झाल्यामुळं आपण पुन्हा एक व्यवहार केला. तर आपल्यासोबत जाधव साहेब आहेत आणि जाधव साहेबाला ह्या पाठी आपण दिलेल्या आहेत मित्रांनो. तर नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार.
तर कुठून बोलते आपण?
मी नगरहून आलेलो आहे.
बरं, कोणतं गाव आपलं?
नगरजवळून एक 20 किलोमीटर चिचोंडी पाटील गाव आहे.
बर बर बर. आता कसे आहे पाठी? पाठी तुम्हाला आवडले का?
बघा, झकास. रंधीबायाच्या नावाला कलंक नाही लावला, भारी दिलं रंधीबाईने.
आहे ना?
बोलले एक, व्हिडिओमध्ये दाखवले एक, असं काही नाही केलं.
हां हां.
जसं पाहिजे त्याच्यापेक्षा आम्हाला भारी भेटलं बा.
व्हिडिओमध्ये जसे दिसत होत त्याच्यापेक्षा
त्याच्यापेक्षा समोरासमोर भारी भेटलं.
भेटल्या ना?
हो.
आता मी बऱ्याचशा आपल्या ग्राहकांना म्हणत राहतो मित्रांनो की व्हिडिओमध्ये जनावर लक्षात येत नाही. आता मला हे बी नाही माहिती आता ह्या व्हिडिओमध्ये कसं ते दिसतंय, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जर बघितलं तर कमराला लागताय आजच ह्या पाठी. म्हणजे आज अजून 2-3 महिने जर यांची लागवड नाही केली तर ह्या पाठी अजून जबरदस्त बनणार आहे. आणि जर आता बी लागवड केली तरीही त्या पाठी काय वावग्या ठरणार नाही मित्रांनो, जबरदस्त बनणार आहे. आता त्यांचं चेहरापट्टी वगैरे तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. इतक्या जबरदस्त चेहरापट्टीच्या शिंगडीच्या पाठी, जे आपण गोलवाड शेळी म्हणतो का, त्या गोलवाडमध्ये प्युअर गोलवाडमध्ये ह्या शेळ्या येतात. आणि चेहरापट्टी बघा मित्रांनो, काय जबरदस्त चेहरापट्टी, कमराचं माप आणि कमराच्या मापापेक्षा बी त्यांना कमी भावामध्ये आपण या पाठी दिलेल्या आहेत. आता ते व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस लोकांना लक्षात येत नाही की बाबा पाठी खूप छोट्या आहे. बरं जाधव साहेब, तुम्हाला बी वाटलं होतं का पाठी छोट्या आहे म्हणून?
व्हिडिओत वाटलं होतं, पण समोर मोठ्या निघाले.
हां हां, व्यवहाराच्या टायमाला तुम्ही बी म्हणले होते का पाठी खूप लहान आहे म्हणून.
हा, नाही नाही नाही, एकदम ओके माप.
बरं ड्रायव्हर साहेब, पाठी कसं काय?
चांगले आहे.
हां, आवडलं ना?
ओके.
हो. आता हे बघा मित्रांनो, 10 पाठी पूर्णपणे दिलेल्या आहे यांना. कसा झाला?
आमच्या भाऊचं मनोगत घ्या भाऊच.
हां, तर आपल्याकडं घोडेगावचे बी पाहुणे, शहापूर घोडेगाव, तर यांना बी विचारू आपण थोडंसं.
शहापूर, शहापूरचे. बोला 2 मिनिटं.
हां, पप्पाला बोलितो. काय टाकू लागला?
हा नाही.
टाकून घेऊ, काय अडचण नाही. बघू शकता मित्रांनो. आणि इकडं घोडेगाव शहापूरचे पाहुणे. बरं पाहुणे, कसं काय वाटलं पाठी? आता तुम्ही तर जवळचेच आहे.
नाही नाही, एकदम सुपर आहे, काही अडचण नाही. हां,
आता जाधव साहेबाचं म्हणणं होतं 10 वर्षापर्यंत चालायला पाहिजे, कसं काय?
चालेल चालेल, काही नाही.
आता आपल्यासोबत इकडं आपले धनगर बंधू बी आहे. बरं पाहुणे, कसं काय वाटलं तुम्हाला?
मस्त आहे.
आहे ना? आता यांना तर अनुभव आहे, तुम्हाला कसं काय वाटत आहे पाठी?
एकच नंबर आहे.
10 वर्ष चालतील का आता हे?
फुल चालायला पाहिजे.
बघा मित्रांनो, तर ह्या आता व्हिडिओमध्ये अशा लक्षात नाही येणार तुमच्यावाल्या, पण ॲक्च्युअलमध्ये साईज खूप मोठी आहे. आता त्या गाडीमध्ये टाकल्या का तुम्हाला लगेच लक्षात येऊन जातील. धरा हे.
काढू तू का नको?
या धरा.
हळूहळू
अल्ला अल्ला अल्ला, काहीच <laughs>
आमचे झाले ते.
काहीच नाही होत त्यांना.
एक दोन कवळे भुसकट टाकून घ्या मग.
त्याने ना बस टाका तुम्ही.
जबरदस्त. बघू शकता मित्रांनो, ती आणली का धरून?
हा.
वा वा वा.
वर जाऊन टाका.
ही जी साईज आहे मित्रांनो, ही आता गाडीत भरल्यानंतर लक्षात येते का खरंच साईजच्या आहेत बा. ते कसं राहतं, मोठ्या शेळ्यांमध्ये पाठी बारीक दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा बघतो आपण तेव्हा त्यांची साईज कळते.
मान मान.
काहीच होत नाही त्यांना आता.
मोजा रघुशेठ, मोजा ना. 4 5 6 7 8 9 9. एक गेली तिकडे.
पळाली असेल एखादी, टाकून घेऊ, मोजून घ्या.
मोजा.
बघू शकता केवढल्या पाठी आहे आणि काय चेहरा पट्टी, गोलवाड, ओरिजिनल गोडवाड.
4 4 आणि 4 8 8 9.
नऊ आहे का पप्पा? एक राहिली,
एक गेली ना.
ती एक राहील मगच गेली.
दुसरी पळाली होती ना एक.
एक पळाली तिकडे.
हां,
भैया परत मोजा बरं का, परत तुम्हाला नको हे नाही.
काय काय अडचण नाही, आमच्या कुठं कमी होणार, तेवढ्या 10 राहिले, <laughs> तुम्हालाच कमी भरतीन भरल्या तर. बघू शकता मित्रांनो, वा माप, एकाच कळपातल्या एकाच ठिकाणच्या पाठी भेटल्या
भुसकाळ पाहिजे म्हणलं.
हा, पुढं आहे म्हणतो ना. त्या तिथे खोबरं गेले का उसकट मकाचे.
मित्रांनो. एक पिलुंडी राहिली, खूप पळती ती, वापस पळून आली कळपामध्ये, धरली, स्कॅम हो गया. मित्रांनो 35-35 किलोच्या बी आसपास असेल या पाठी. हा बघू शकता मित्रांनो, गाडीमध्ये टाकलेले. आता याच्यात भुसकट टाकायचं आहे, बाकी थोडंसं विचारून घेऊया त्याला.
25 रुपये.
बरं साहेब, पाठी आवडलं ना तुम्हाला?
सुंदर रंदे भैयासारखे सुंदर पाठ.
<laughs> ड्रायव्हर साहेब तुम्हाला बी?
एकदम ओके.
म्हणजे कसं व्हिडिओमध्ये जनावर लक्षात येत नाही, खरं सांगायचं झालं तर.
नाही, बरोबर बरोबर.
व्हिडिओमध्ये आम्ही किती बोंबलून सांगितलं की बाबा पाठी लय भारी आहे, ह्या किमतीच्या आहे, पण आता वाटते का 30 किलोच्या?
30 किलोच्या वर असेल.
<laughs> पण मग एक आपलं कसं आहे, 2 किलो कमी सांगितलं तर पुढचा खुश आहे ना आपण खुश.
<laughs>
आता ते बारीक बारीक पिल्लं आहे मित्रांनो, ते भरते 15-20 किलोची, तर ह्या मोठ्या उंच हाडाच्या पाठींना 30 किलो भरायला काही हरकत नाही. बघू शकता तुम्ही. तर असा आपला पारदर्शक व्यवहार झालेला आहे. बरं, कशा दिल्या सांगू शकता का आता, कशा घेतल्या तुम्ही?
आम्ही घेतलं 10 100ने.
<laughs> मग आहे. चालतं मित्रांनो, बघू शकता तुम्हाला तर व्यवहार माहितीचे कसा झाला काय. मित्रांनो 9500 रुपयानं पाठी दिलेली आहे.
कट करा मग ते.
नाही काय नाही, मजाक मजाकमध्ये बोललो मित्रांनो. 9500 रुपयानं पाठी दिले, 10 100नं पहिले दिले होते मित्रांनो, पण पुढच्या माणसाला अडचण आल्यामुळं आता ह्या पाठी जाधव साहेबांना 9500नं दिले आपण. ओके, आणि हे बघू शकता आपल्या शेळ्या तुमच्यासाठी. आ हा हा हा, त्याला म्हणत्या माप. हा बघू शकते मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या पाठी, एकदम लांबकानी पाठी दिल्या आणि जबरदस्त. एक एक नखरा प्रत्येकीचा असतो तसे या बकऱ्या आहेत आणि क्वालिटीमध्ये दिल्या. आता अजून दुधाच्या शेळ्या बाकी आहे, जर कोणाला संपर्क करायचा असला तर नक्कीच संपर्क करा. बाकी जाधव साहेब,
गोड रंधे भैयाचा व्यवहार गोड,
<laughs> कस काय वाटलं पाठी बिठी?
खूप सुंदर आहे रंधे भैया. परत येणारच शाळा घ्यायला येतो परत.
जशा व्हिडिओमध्ये होत्या त्याच्यापेक्षा?
त्याच्यापेक्षा भारी वाटले हो, असं काय नाही, त्याच्यापेक्षा भारी.
चालेल ड्रायव्हर साहेब, चालेल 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 मित्रांनो, ठीक आहे.
हो हो.
हो हो चालेल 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 मित्रांनो, गेल्या पाठी बरोबर. चालेल मित्रांनो, गेल्या पाठी आल्या आपल्याकडे, गेल्या आपल्याकडून. हे भारी वाटतंय मला, थोडं वेगळं वाटलं बरं का पाठी जायचं टायमाला. म्हणजे कसं भारी, म्हणजे एकदम फिलिंगच अलग होती की बाबा चांगल्या ठिकाणी चांगलं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, खाटकानं मला आज बी 10,000 रुपये दिले असते कधी बी, पण विषय कसा आहे, त्यांचा जीव असला ना ती एक फिलिंग अलग आहे. भले आपण बोकडं देतो, हे देतो, ते देतो, पण जावा त्यांचा जीव असतो ना. माझ्या पहिल्या गाडीमध्ये बी जे बकरं थोडे बारीक बारीक होते ते बी खाटकाला गेले असते, मी ठेवून घेतले. म्हणलं 10 दिवस जादा जगले ना यांना मजा वाटेल बास, बाकी काय नाही. मरणार तर आहेच कधी न कधी, पण मग 10 दिवसासाठी वाढवली आपण त्यांची लाईफ. चला तर मित्रांनो, बाकी दुधाच्या शेळ्या आहेत, या आणि घेऊन जा. Love you all, bye bye.